जर तुमचं कोणत्याही स्ट्रीममधून ग्रॅज्युएशन झालं असेल आणि दररोज तीन महिन्यापर्यंत कंटिन्युअसली तुम्ही सहा तास अभ्यास करू शकत असाल तर सरळ सेवेमार्फत तुम्ही शासकीय कर्मचारी होऊ शकता, हे शंभर टक्के खात्रीशीर सत्य आहे. ना आता यासाठी काय स्ट्रॅटेजीची आवश्यकता असते की तुम्ही सेल्फ स्टडी किती वेळ केली पाहिजे, सपोर्ट स्टडी किती वेळ केली पाहिजे, कुठलं पद जे आहे ते त्याला तुम्ही इझिली टार्गेट करू शकता. सर्वसमावेशक पद्धतीने सर्वसमावेशक पद्धतीने तुम्ही कोणकोणत्या पदासाठी एकाच वेळेस अभ्यास केला म्हणजे सगळ्या पदांची तयारी होऊ शकते. याची स्ट्रॅटेजी आजच्या या सरळ सेवेच्या भरतीच्या माहिती व्हिडिओमध्ये मी आपल्याला देणार आहे. तर चला सुरू करूया. ही जी इन्फॉर्मेशन आहे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा ज्यांना कर्मचारी बनायचं आहे त्यांच्यासाठी ही खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी असते. महाराष्ट्राची लाडकी भरती जरी म्हटलं तरी हीच या यामध्ये वावगं ठरणार नाही. ना आता सरळ सेवा म्हणजे काय? सरळ सेवा म्हणजे काय? महाराष्ट्र शासनातील विविध विभागामध्ये थेट भरती प्रक्रियेचा हा जो प्रोग्राम आहे किंवा ही जी भरती आहे याला म्हणतात सरळ सेवा भरती. आता यामध्ये काय होतं की अपराजित नॉन गॅझेटेड गट क आणि गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांची निवड केली जाते. बी आणि सी ग्रुप द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील कर्मचाऱ्यांची निवड या परीक्षेमार्फत केली जाते. ही भरती एम पी एस सी मार्फत नाही तर संबंधित विभाग जिल्हा निवड समितीद्वारेच राबवली जाते. जसं की भरपूर काय म्हणता येईल की परीक्षा घेणाऱ्या कंपन्या आहेत, टी सी एस झालं, I B P S झालं किंवा शासनाची एम पी एस सी झालं, एस एस सी एक्झाम असतात. तर ही जी परीक्षा पद्धती आहे सरळ स सेवा जी आहेत तर ही संबंधित विभाग आणि जिल्हा निवड समिती यांच्याद्वारेच राबवले जाते. आणि उमेदवारांची निवड जी आहे ना तर ती मुख्यतः लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे केली जाते. म्हणजे यामध्ये प्री, मेन्स, नंतर मग रिटर्न टेस्ट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे, ठीक आहे, थोडंफार असतं ते, पण एवढा किचकट मार्ग नसतो. परीक्षा द्या, मार्क मिळवा आणि नोकरी डायरेक्ट जॉईनिंग करा. आता सरळ सेवेमार्फत कोणकोणती पदं भरल्या जातात हे अगोदर समजून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा येईल की आपण कुठल्या पदासाठी लवकर अटेम्प्ट करू शकतो. ठीक आहे, तर बघा सरळ सेवेमध्ये अंतर्गत येणारी मुख्य पदं कोणकोणती आहेत. यामध्ये आहे महसूल विभाग आहे, ग्रामविकास विभाग आहे आणि इतर बाकीचे काही विभाग आहे. महसूल विभागामध्ये चांगले पदं आहेत, तलाठी झालं, मंडळ अधिकारी आणि लिपिक टंक टंकलेखक. यामध्ये पगार जवळपास सेव्हन्टी थाउजंडपर्यंत आठव्या वेतन आयोगानुसार नक्कीच जातो. गृह विभागामध्ये पहा पोलीस शिपाई आहे आणि कारागृह विभाग, हे दोन विभाग जे आहेत यामध्ये थोडंसं फिजिकल स्ट्रॉंग असायला पाहिजे, पण इथून देखील तुम्ही काय करू शकता की सरळ सेवेचा हा एक राजमार्ग आहे. ग्रामविकास विभागामध्ये कोणकोणते पद आहेत? ग्रामसेवक आहे, आता ग्रामसेवकाची जाहिरात येणार आहे, पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे, तुरुंग विभागाची देखील जाहिरात आलेली आहे, नागपूर विभागाची दोन हजार पदाची जाहिरात आलेली आहे, तलाठीची जाहिरात येणार आहे. परत विस्तार अधिकारी हे एक चांगलं क्रीम लेवलचं एक पद आहे. आरोग्य विभागामध्ये बघा, आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका हे पद देखील या सरळ सेवेमार्फतच भरलं जातं आणि याची जाहिरात तुम्हाला नुकत्याच काय म्हणता येईल की पुढच्या काही महिन्यामध्ये तुम्हाला नक्की दिसणार आहे. औषध निर्माण अधिकारी हे देखील पद सरळ सेवेमार्फत भरलं जातं. आता इतर कोणकोणते महत्त्वाचे पद आहे? वनरक्षक आणि वनसेवक याच्या जवळपास दहा हजार पदं येण्याची टेंटेटिव्हली कमी जास्त होऊ शकतात, पण दहा हजार पदं याची जाहीर झालेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि स्टेट लेवलचे. Then कनिष्ठ लिपिक आहे, विविध डिपार्टमेंटमध्ये कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक असे लिपिक, त्यासाठी टायपिंग वगैरे हवी असते, तर हे एक पद आहे. लघुलेखक आहे, शिपाई आहे, डेटा एंट्री ऑपरेटर. मुद्रांक आणि नोंदणी विभागामध्ये जे शिपाई पद भरलं जाणार आहे तर ते देखील काय की याच सरळ सेवेच्या मार्फत भरलं जाणार आहे. ना आता या पदापैकी तलाठी एक सोपा आहे, ठीक आहे, वनरक्षक सोपा आहे, ग्रामसेवक सोपा आहे. मला काय म्हणायचं आहे की तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ना तर सगळ्यात पहिले जी काही नोकरी लवकर मिळू शकते तुम्ही ती मिळवा आणि नंतर जे आपलं ड्रीम आहे किंवा जी पोस्टसाठी तुम्हाला असं वाटतं की मी डिझर्व करतो त्या पोस्टसाठी तुम्ही अभ्यास करू शकता, राईट. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पढाई म्हणजे अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. आता सरळ सेवे भरतीची प्रक्रिया काय असते ती समजून घेऊया. आता यामध्ये सगळ्यात अगोदर काय होतं, रिटन एक्झामिनेशन, लेखी परीक्षा होते आणि यासाठी काय असतात की बहुतेक अनिवार्य म्हणजे एम सी क्यू टाईपचे जे प्रश्न आहेत ना तर तेच यामध्ये विचारलेले असतात आणि यांची शॉर्ट लिस्ट यात स्क्रीनिंग होते, ठीक आहे, आणि कट ऑफ लागतो आणि नंतरच मग जे मेरिटमधले विद्यार्थी आहे तर त्यांना काय होतं की कॅटेगरीनुसार त्यांना हे मिळतात, जॉईनिंग मिळतात. शारीरिक चाचणी, पोलीस वनरक्षक यासारख्या पदासाठी काय आहे की शारीरिक चाचणी असते. जसं की पोलीस भरतीसाठी तुम्हाला सोळाशे मीटर, वनरक्षकासाठी तुम्हाला सोळाशे सोळाशे मीटर किंवा आठ किलोमीटर चालणे किंवा थोडंसं फास्ट चालणे ही एक असते. धावांचा धावण्याची ही एक शर्यत असते. उंची, वजन, लांबी इत्यादी देखील शारीरिक क्षमता तुमच्या काय तपासल्या जातात. संपूर्ण काय मेडिकल वगैरे यामध्ये आहे तर ते चेक केलं जातं. सरळ सेवा भरतीमध्ये नंतर तुमचं कौशल्य चाचणी होतं, स्किल टेस्ट. जसं की काही पदं आहेत की ज्यामध्ये टायपिंग जरुरी असते, तर लिपिक लिपिक लघुलेखक या पदासाठी काय टायपिंग गरजेची असते, तर ती टायपिंगची टेस्ट देखील होते. म्हणजे असं नाही की तुमचं सर्टिफिकेट असलं म्हणजे तुम्हाला टायपिंग आली, ऑफकोर्स सर्टिफिकेट पण गरजेचं आहे, पण तुमचं स्किल देखील तिथे तपासलं जातं. तांत्रिक सहाय्यकासाठी प्राथमिक तांत्रिक कौशल्य चाचणी देखील असते. जर तुमचं काही टेक्निकल स्किल असेल, वीज वीज तंत्री, तारतंत्री किंवा डिप्लोमा लेवलचे काही शिक्षक म्हणजे काय म्हणते डिप्लोमा लेवलचं शिक्षण जर त्या पदासाठी जर आवश्यक असेल तर त्या संबंधित डिप्लोमाची तुम्हाला काय द्यावं लागते, कौशल्य चाचणी द्यावी लागते. Then नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मूळ कागदपत्रांची काय होते, पडताळणी होते.
ठीक आहे. शैक्षणिक वयोमर्यादा, ओबीसी आरक्षण, इतर इतर पुरावे देखील तुमचे चेक केले जातात. जसं की एक विद्यार्थी असेल अमोल देशमुख आणि अमोल देशमुख नावाचाच जर दुसरा विद्यार्थी असेल तर कोणता अमोल देशमुख खरा आहे आणि कोणता जो आहे तर तो पास झालेला आणि मेरिटमध्ये झालेला आहे, हे त्याचेच कागदपत्र आहे का? तर यासाठी काय होतं की ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते चेक केलं जातं. आता परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो याचा एक अंदाजा घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अभ्यास तीन महिने सहा तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यातून तुम्हाला तीन तास जे आहे ते सेल्फ स्टडी करायचं आहे आणि तीन तास तुम्हाला सपोर्ट स्टडी करायचा आहे. काय करायचं आहे? सेल्फ स्टडी आणि सपोर्ट स्टडी. आता यामध्ये काय डिफरन्स आहे? यूट्यूबवर म्हणा किंवा कुठल्याही टीचरचा, शिक्षकांचा तुम्ही जर कोर्स केला तर तो ॲज अ सपोर्ट स्टडी आहे. तीन तास तुम्हाला तो सपोर्ट स्टडी करायचा आहे आणि तीन तास तुम्हाला सेल्फ स्टडी करायचा आहे. जो अभ्यासक्रम तुम्ही शिक्षकांनी शिकवलेला आहे त्यावरती नोट्स बनवणे, चिंतन मनन करणे आणि इन्फॉर्मेशन रिकॉल करण्याचा प्रयत्न करणे, लिहून ठेवणे आणि परीक्षेच्या अगदी सात आठ दहा पंधरा दिवस वेळ बाकी असेल तर त्यावेळेस फक्त त्या नोट्स वाचणे, that's self study. आणि इतिहास आहे, सपोर्ट स्टडीनी आत्तापर्यंत लोक घडलेले नाहीत. जे काही घडलेले आहेत, खरं वास्तविक सत्य जे आहे ना तर ते हेच आहे की त्या विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडी तेवढी फोकस्ड होऊन केलेली असेल. ऑफकोर्स सपोर्ट स्टडी पण गरजेची आहे, पण तेवढी नाही जेवढी तुमची सेल्फ स्टडी आहे. म्हणजे जर तुम्ही चांगल्या शिक्षकाकडून शिकताय आणि सेल्फ स्टडी काहीच नाही तर तुमचं पद बिलकुल येणार नाही. म्हणून म्हणून मी हे जे तुम्हाला सांगतो ना की तीन महिने रोज सहा तास अभ्यास केला तर तुमचं पद येणं नक्की आहे, ही यामुळे सांगतोय. तर यामध्ये तुम्हाला मराठी भाषेचा तुम्हाला काय करावं लागणार आहे, चांगला अभ्यास करावा लागणार आहे. यामध्ये तुम्हाला व्याकरण, विभक्ती, उकार, समास ह्या ज्या गोष्टी आहेत तर या व्याकरणाच्या तुम्हाला अधिक घट्ट मजबूत करायचं आहे. ज्यानंतर शब्दसंग्रह, सिनोनिम, अँटोनिम करायचा आहे, म्हणी, प्रीती, वाक्प्रचार आणि कॉम्प्रिहेन्शन, म्हणजे तुम्हाला पॅसेज दिलेला असेल आणि त्यावरून तुम्हाला काय की ते विचारतात की या प्रश्नांची उत्तरं काय काय असणार आहेत, तर हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. इंग्रजी भाषेबद्दल देखील सेम तुम्हाला ग्रामर आहे, पार्ट्स ऑफ स्पीच आहे, टेन्स आहे आणि प्रिपोजिशन आहे. आता इंग्रजी भाषेची सविस्तर खोल तयारी आपण आपल्या ई स्वयं या चॅनलवरती करून घेतो. या चॅनलवरती तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा किंवा आपलं जे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनमध्ये काय की फोकस्ड माइंडसेटने without advertisement, without any disturbance तुम्ही अभ्यास करू शकता. तिथे देखील तुम्हाला फ्रीच आहे, ऑलमोस्ट फ्री आहे, फक्त दोन रुपये या कोर्सची फीस आहे. यामध्ये स्टोरी टेलिंगच्या माध्यमातून मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या समजून सांगितलेल्या आहे. कन्सेप्ट, नंतर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न कशा कशा पद्धतीने विचारले जातात ते देखील यामध्ये सांगितलेलं आहे. नंतर तुम्हाला व्होकॅब्युलरीवरती देखील विशेष भर द्यावा लागणार आहे, synonym, antonym, one word substitution, idioms आणि फ्रेजेस, आणि then मग कॉम्प्रिहेन्शन.
म्हणजेच पॅसेज तुम्हाला यामध्ये विचारला जातो. तुम्हाला परीक्षेचा जो मुख्य विषय आहे आणखी तो आहे सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज. यामध्ये तुम्हाला इतिहास, भारत व महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला घट्ट करायचा आहे. भूगोल भारत आणि महाराष्ट्र, भारताचं राज्यशास्त्र, भारताचं संविधान आणि शासन रचना ही कशा पद्धतीने असते हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. अर्थशास्त्राचाही तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. भारतीय अर्थव्यवस्था, महाराष्ट्र अर्थव्यवस्था हे सगळं पाहायचं आहे. आणि सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि पर्यावरणशास्त्र याची सरफेस लेवलची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. Then तुम्हाला चालू घडामोडी, करंट अफेअर, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे देखील एक महत्त्वाचा विषय आहे. रिझनिंग आणि मॅथ यामध्ये तुम्हाला coding, decoding, logical reasoning, series हे सगळं आहे. अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, टक्केवारी, सरासरी, नफा तोटा, व्याज, चक्रवाढ व्याज, दिशा, गुणोत्तर प्रमाण या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये विचारल्या जातात. ओव्हरऑल जर तुम्ही तीन महिने रोज सहा तास जर अभ्यास करणार असाल तर हा जो अभ्यासक्रम आहे खूप काही अवघड नाही आहे, खूप सोपा आहे. आणि यापैकी फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट अभ्यासक्रम तर तुम्ही ऑलरेडी तयार केलेलाच असणार आहे. तर तयारीसाठी काही मुद्दे, अधिकृत जाहिराती ज्यावेळेस येतील ना तर त्या पूर्णपणे वाचा. जी आर वाचायला शिका. जी आर वाचायला जर शिकले तर तुम्हाला हे जे माझ्यासारखे टीचर, शिक्षक लोक शिकवतात, एक सिम्पल जी आर जो एक दोन मिनिटात वाचू शकतो त्याच्यासाठी तास तास दीड दीड तास तुम्हाला व्हिडिओ पाहायची गरज नाही पडणार. जी आर वाचणं आणि तो समजणं खूप मोठी काय म्हणता येईल की एक पॉवर आल्यासारखं होईल. ठीक आहे. अर्जाच्या अटी, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, फी इत्यादींची माहिती त्यामध्ये असते. ठीक आहे. नंतर अभ्यासक्रमाचे विश्लेषण करा. पदानुसार कोणते विषय जास्त महत्त्वाचे आहेत ते ओळखा आणि त्यावर लक्ष केंद्रित करायचं. ठीक आहे. जसं की बरेचसे याच्यात बुद्धिमत्ता आणि अंकगणित यांना थोडंसं हाय वेटेज आहे, किंवा इंग्रजी जे आहे तर इंग्रजीला बाकीचे विषयांपेक्षा थोडंसं हाय वेटेज आहे. ठीक आहे. तर त्यावरती जास्त फोकस करायला पाहिजे. आपल्या बॉडीच्या एनर्जीनुसार, आपल्या माइंडसेटनुसार कोणत्या वेळेला कोणता अभ्यासक्रम करायचा ते देखील यामध्ये आलेलं पाहिजे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर त्या चाळल्या पाहिजे. ॲज अ पेपर सेटर म्हणून मला जर शासनाने सांगितलं की तुम्ही पेपर सेट करा या वर्षीचा तलाठीचा, तर मी नवीन प्रश्न तयार करण्याच्या भानगडीत पडणार नाही. अगोदर ज्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत तर त्या पेपर सेटरनी कशा पद्धतीने प्रश्न बनवलेले आहेत मी त्यांचाच आढावा घेणार आणि most of the time fifty sixty पर्सेंटपर्यंत मी तेच अगोदर जे प्रश्न विचारलेले आहे त्यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने अरेंजमेंट करण्याचा प्रयत्न करेल, किंवा मी जे आहे प्रश्न जसंच्या तसेच मी काय करणार की उचलून टाकणार. जरुरी नाही की तलाठीचे तलाठीलाच येणार, मग मी एम पी एस सीचे घेईल, काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे, काही टेटचे, काही I B P एसमधले, काही टी सी एसमधले, असे एक्झाम्पल तिथले पी वाय क्यू घेऊन मी तलाठीचा पेपर सेट करणार. तर पी वाय क्यू जे आहे तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. पेपरची रचना समजून घ्यायची, त्याची डिफिकल्टी लेवल देखील समजणं फार गरजेचं आहे. आता हा अभ्यासक्रम जे मी तुम्हाला सांगितला हा सेम तुम्हाला अभ्यासक्रम U P S C M P S सीच्या लेवलला देखील आहे, फक्त त्याची काठिण्य पातळी वेगवेगळी आहे. ठीक आहे.
तर मागील पाच दहा वर्षाचे क्वेश्चन पेपर सोडवायचे आपण या चॅनलवरती करून घेतो. नियमित अभ्यासाची आणि काय म्हणता येईल की इन्फॉर्मेशन रिकॉल करायची तुम्हाला सवय लागली पाहिजे. ठीक आहे, सगळ्या पोरांचा, सगळ्या विद्यार्थ्यांचा हाच महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की त्यांनी वाचलेलं किंवा अभ्यास केलेलं त्यांना समजत नाही हा प्रकार नाही आहे. सगळ्यांना समजतं. फक्त महत्त्वाचा मुद्दा आहे जे तुम्हाला कोणती शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी कोणते शिक्षक सांगणार नाही, तो म्हणजे हा मुद्दा आहे की अभ्यास केलेला आहे, ती जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन वेळेवर रिकॉल होत नाही, वेळेवर आठवत नाही. काय फायदा त्या अभ्यासाचा जर तुम्हाला तो अभ्यास किंवा तो जो त्याचं जे उत्तर आहे ते वेळेवर नाही आठवलं तर. सगळ्यात महत्त्वाचा जो मूळ मुद्दा आहे ना, this is a root. याच रूटवर काम करायचं की आपल्याला इन्फॉर्मेशन वेळेवर आठवत नाही. Remember, roots will give you fruits. या सोप्या समीकरणानुसार तुम्हाला काम करायचं, इन्फॉर्मेशन रिकॉल करता आली पाहिजे लवकर. वेळेचा सराव करा, वेळापत्रक तयार करा, विषयासाठी ठराविक वेळेचा काय करा की एक वेळापत्रक बनवा. बघा, जगामध्ये कोणताही असा बॉडी बिल्डर तुम्हाला दिसला तर तो त्याला जर विचारलं तुम्ही की का रे बाबा तुझी बॉडी कशी बनली, तो हे कधीच म्हणणार नाही की मला काही माहीत नाही यार, मी कसं, मी कधी पण उठायचो, काही पण खायचो, माहीत नाही मला, मी फक्त खायचो आणि झोपायचो आणि माझी बॉडी बनली. नाही, असं तो कधीच म्हणणार नाही. तुम्ही कोणताही जो शासकीय कर्मचारी झाला त्याला विचारा की तू ही एक्झाम कशी पास केली, तो कधीच हे म्हणणार नाही की मला काही माहिती नाही यार, मी कधी उठायचो, कधी कोणत्या यूट्यूबचं टीचर पाहायचं पाय पाहायचो आणि मग केला तर केला अभ्यास, नाही तर नाही केला आणि मी बस गणपतीचं नाव गेलं घेतलं आणि परीक्षा पास झालो, असं कधीच म्हणणार नाही. त्यांनी त्या परीक्षेसाठी किंवा ती बॉडी बनवणाऱ्यांनी ना त्याचं टार्गेट ठेवलेलं आहे, तो विशिष्ट पद्धतीने अभ्यासक्रम केलेला आहे, विशिष्ट पद्धतीने त्यांनी कसरत केलेली आहे, मेहनत घेतलेली आहे, स्पेसिफिक डाएट ठेवलेली आहे. हे तुमचं टार्गेट ओळखल्याशिवाय तुम्हाला मेहनत करायची, तुम्हाला एनर्जी मिळणार नाही. आणि म्हणूनच म्हणूनच त्यांची इज्जत होते, कारण सगळ्यांना माहिती आहे की बॉडी बनवणं सोपं नाही आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की गव्हर्नमेंटची जॉब आजच्या या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये मिळवणं सोपं नाही आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी ही नोकरी मिळवली ना त्यांचा जय जयकार होतो, कारण त्यासाठी किती मेहनत लागते ना याची जाणीव आहे सगळ्यांना. म्हणून त्या मेहनतीची जाणीव करण्यासाठी तुम्ही आतापासून वेळेवर लक्ष द्या आणि सवय लावा, डिसिप्लिन व्हा, चालू घडामोडीवर लक्ष द्या. रोजचे वर्तमानपत्र असेल किंवा कार्टून असतील काही, त्यांचंही विश्लेषण करा, ते कोणत्या टोनने आणि का या याविषयी म्हणजे एवढं भाष्य केलं जात आहे. ऑनलाईन जे पोर्टल आहे त्यावरती देखील काय करा, हेडलाईन्स वगैरे पाहत जा उजळत्या नजरेनं. ऑनलाईन संसाधनाचा वापर करा, मॉक टेस्ट द्या, वेळेचं बंधन पाळा, सराव करा, चुका टाळा आणि चुका ओळखून सुधारणा करा. ठीक आहे, तर मागे आत्ता एक सात आठ दहा दिवसापूर्वी नगर परिषदच्या भरतीच्या संदर्भात एक नोटिफिकेशन आलं होतं. त्यामध्ये पंच्याहत्तर हजार जागांची काय करणार आहे की तयारी हे शासन जे आहे भरतीची ते करून घेणार आहे. तर त्यासाठी सरळ सेवा हे एक खूप चांगलं तुमच्यासाठी माध्यम आहे सरकारी नोकरी मिळवण्यासाठी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.